वाटतोय का हा पिझ्झा गव्हाच्या पिठाचा आहे ते? आज मी तुमच्यासोबत अगदी मार्केटपेक्षाही टेस्टी पण हेल्दी गव्हाच्या पिठाच्या पिझ्झाची रेसिपी शेअर करणार आहे. यीस्ट छान फर्मेंट झालं आणि पिठाला अशी मस्त जाळी पडली की पिझ्झा अगदी मार्केटसारखा जाळीदार होतो. हा पिझ्झा आपण कढईत आणि ओव्हनमध्येही बनवणार आहोत. आता मुलांना मैद्याचा पिझ्झा द्यायचा नसेल तर तुम्ही असा हेल्दी गव्हाच्या पिठाचा पिझ्झा कधीही बनवून देऊ शकता आणि तोही खूप स्वस्तामध्ये. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं संगीताच्या मुदपाक खान्यामध्ये. सगळ्यात आधी यीस्ट फर्मेंट करून घेऊ. त्यासाठी मी अर्धा कप कोमटपेक्षा थोडं जास्त गरम पाणी घेतलंय. पाण्यामध्ये बोट बुडवल्यानंतर ते भाजणार नाही इतपत गरम पाणी आपल्याला घ्यायचंय. असं पाणी घेतलं की यीस्ट पाच मिनिटात फर्मेंट होतं. आता पाण्यामध्ये दोन टीस्पून साखर आणि एक टीस्पून गव्हाचं पीठ घालून मिक्स करून घ्यायचं. साखर आणि गव्हाच्या पिठामुळे यीस्ट लवकर फुलून यायला मदत होते. मी तीन टीस्पून ॲक्टिव्ह ड्राय यीस्ट घालून मिक्स करून घेतलं आहे. यीस्ट तयार करताना त्यामध्ये मीठ अजिबात घालायचं नाही. मिठामुळे यीस्ट फर्मेंट होत नाही. इथे मी तीन कप गव्हाचं पीठ घेणार आहे, तर एक कप पिठासाठी एक टीस्पून यीस्ट या प्रमाणामध्ये यीस्ट घालायचं. तीन कप गव्हाच्या पिठामध्ये तीन मोठे किंवा चार लहान पिझ्झे बनून तयार होतात. झाकण ठेवून हे पाच दहा मिनिटांसाठी फर्मेंट करायला ठेवून द्यायचं. पाच मिनिटातच हे यीस्ट छान फर्मेंट झालेलं आहे. यीस्ट फर्मेंट झालं नाही तर त्यामध्ये पीठ भिजवायचं नाही, कारण त्याने पीठ फर्मेंट होणार नाही. आता मी मेजरिंग कपच्या मदतीने तीन कप गव्हाचं पीठ मोजून घेते. दुसरा कप आणि तिसरा कप. पिठामध्ये मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये फर्मेंट झालेलं यीस्ट थोडं मिक्स करून घालून घ्यायचं. झाकणाचं हे यीस्ट मी काढून घेते. यीस्ट हाताने चोळून पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता अगदी नॉर्मल पाण्याने, म्हणजे ना गरम ना थंड पाणी घ्यायचं, अशा पाण्याने आपल्याला हे पीठ सैलसर भिजवून घ्यायचं आहे. इतकं पीठ भिजवण्यासाठी मला एक फुल मेजरिंग कप आणि दोन टेबलस्पून पाणी जास्तीचं लागलं आहे. आता बोर्डला तेल लावून त्यावरती हे पीठ चांगलं खेचून खेचून आठ दहा मिनिटांसाठी मऊ करून घ्यायचं आहे. पिठामध्ये थोडं रिफाईंड तेल किंवा बटर घालायचं, त्यामुळे ना पीठ छान मऊ होतं. मी यामध्ये रिफाईंड ऑइल घातलं आहे. पीठ चांगलं चोळून चोळून छान असं मऊ मऊ करून घ्यायचं.
आता एका भांड्याला मी तेल लावून घेतलंय आणि त्यामध्ये हे पीठ आपल्याला ठेवून क्लिंग फिल्मने बंद करून घ्यायचं आहे. दोन तासासाठी हे पीठ फर्मेंट होण्याकरता बाजूला ठेवून द्यायचं. पीठ फर्मेंट होत आहे तोपर्यंत पिझ्झा सॉस बनवून घेऊ. त्यासाठी मी आठ ते दहा टोमॅटो असे मधून चिरून घेतले आहे. गॅसवर एक पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की त्यावर पंधरा वीस लसूण पाकळ्या घालायच्या. लसूण असा ब्राऊन झाला की मग त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदाही गुलाबी रंगावरती परतून मऊ झाला की त्यावर चिरलेले टोमॅटो घालून घ्यायचे. मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे. यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. मध्ये मध्ये चेक करत राहायचं. टोमॅटो छान मऊ शिजलेत. टोमॅटोची सालं पण सुटी झाली आहे. एका चिमट्याच्या मदतीने मी ही सालं अशी काढून घेते. आता टोमॅटोमध्ये एक टीस्पून साखर घालायची आणि दोन टेबलस्पून केचप घालायचा. साखर आणि केचप घातल्याने टोमॅटोचा आंबटपणा कमी होतो. याशिवाय एक टीस्पून चिली फ्लेक आणि एक टीस्पून ऑरिगॅनो घालायचा. हा होममेड ओरिगॅनो आहे. ओरिगॅनोच्या रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकली आहे, तुम्ही ती बघून घेऊ शकता. मिक्स करून झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. खूप छान सॉस तयार झालाय. आता फक्त एक टीस्पून व्हिनेगर घालून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मी आता बंद केली आहे. व्हिनेगरमुळे सॉसची टेस्ट छान होते आणि सॉस खूप दिवस टिकतो. हे गार झालं की मिक्सरच्या भांड्यात घालून याची बारीक पेस्ट करून घ्यायची. परफेक्ट पिझ्झा सॉस रेडी झालाय. आता बरणीमध्ये काढून घ्यायचा. हा सॉस तुम्हाला हवा तेव्हा तुम्ही कधीही वापरू शकता. दरवेळी तुम्हाला नवीन सॉस बनवण्याची आवश्यकता नाही. पिझ्झासाठी मी हिरवी, पिवळी आणि लाल शिमला मिरची चिरून घेतली आहे. शंभर ग्रॅम पनीरचे क्यूब्स पण घेतले. पनीरमध्ये एक चमचा काश्मीरी तिखट आणि एक चमचा ओरिगॅनो घालून घेते. एक चमचा पातळ केलेलं बटर घालून छान मिक्स करून घ्यायचं.
आता अजून एकच तास झालाय, पण पीठही छान फुलून आलंय. तुम्ही बघू शकताय पिठाला वरून किती छान जाळी पडली आहे ते. हलक्या हाताने हे पीठ मळून घ्यायचं. असं पीठ झालं की पिझ्झा छान मार्केटसारखा जाळीदार बनून तयार होतो. पीठ असं हलक्या हाताने सारखं करून मी त्याचे चार भाग करून घेते. यातला एक गोळा घेऊन बाकीचे गोळे मी झाकून ठेवते. आता आधी आपण कढईसाठी छोटा पिझ्झा बनवून घेऊया. मी कढईमध्ये मीठ घालून कढई दहा मिनिटांसाठी हाय फ्लेमवर गरम करायला ठेवली आहे. रोलिंग बोर्डवरती गव्हाचं किंवा मक्याचं पीठ घालून हा पिझ्झा आधी हाताने पसरवून घेते. नंतर हलकेच लाटण्याने यावर फिरवून मध्यम जाडीचा पिझ्झा तयार करून घेते. खूप जाड पिझ्झा बेस आपल्याला ठेवायचा नाहीये. आता एका बटर पेपर लावलेल्या ताटलीत हा पिझ्झा बेस सेट करून घेते. पिझ्झा बेसला ब्रशच्या मदतीने बटर लावून घ्यायचं. बटर ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर स्किप करा. काटे चमच्याच्या मदतीने पिझ्झा बेसला अशी भोकं पाडून घ्यायची, म्हणजे पिझ्झा बेक होताना पोळीसारखं फुगणार नाही. आता आपण बनवून घेतलेला पिझ्झा सॉस पसरवून घ्यायचा. त्यावरून भरपूर सारं मोझरेला चीज घालायचं. तुम्ही हवं तर चीजमध्ये थोडं पनीर ग्रेट करून घालू शकता, म्हणजे पिझ्झा अजून हेल्दी होईल. आता टॉपिंगसाठी पनीरचे क्यूब्स आणि सगळ्या सिमला मिरच्या अरेंज करून घ्यायच्या. हवं असल्यास वरून थोडे पिझ्झा हर्ब्स घालायचे. पिझ्झा बेकिंगसाठी रेडी झालाय. आता हा पिझ्झा आपण कढईमध्ये बेक करायला ठेवून देऊया. वरून झाकण ठेवून द्यायचं आणि तीस मिनिटांसाठी मध्यम फ्लेमवरती हा पिझ्झा बेक करून घ्यायचा आहे. आता ओव्हनसाठी मी एक मोठा पिझ्झा बनवते आहे. कढईसाठी जसा आपण पिझ्झा बनवला अगदी तसाच ओव्हनसाठी पण आपण बनवणार आहोत, पण थोडा मोठा बनवूया. ओव्हन मी एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसला प्रीहीट करायला ठेवलंय. बेकिंग ट्रेला बटर लावून घ्यायचं आणि त्यावर हा पिझ्झा सेट करून घ्यायचा. काटे चमच्याने याला भोकं पाडून घ्यायची. तुम्ही हवं असेल तर पिझ्झा बेसला बटर लावू शकता. मी बटर यावेळी स्किप केलंय. आता पिझ्झा सॉस पसरून घ्यायचा. भरपूर सारं मोझरेला चीज घालायचं.
आपल्याला हवे असतील ते सगळे टॉपिंग्ज लावून घ्यायचे आणि प्रीहीट केलेल्या ovenmadhe हा पिझ्झा एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसवर वीस मिनिटांसाठी बेक करून घ्यायचा आहे. पिझ्झा बेक होऊन तयार झालाय. दिसतोय ना मस्त मार्केट सारखा. हा पिझ्झा आता गार करायला ठेवून देऊया. आता अर्धा तास झालाय, कढईमधलाही पिझ्झा बेक झालाय, तोही बाहेर काढून घेऊया. कढईतल्या पिझ्झाला ओव्हनच्या पिझ्झासारखा रंग येत नाही, पण तोही तितकाच छान झालाय. आता पिझ्झा कट करून बघूया. आहे ना अगदी मार्केटसारखा पिझ्झा, शिवाय मैदा अजिबात नाही. हा हेल्दी पिझ्झा तुम्ही कधीही मुलांना बनवून देऊ शकता आणि हा बनवायला फार वेळही लागत नाही. कढईतला पिझ्झाही तुम्हाला कट करून दाखवते. साईडने बघा, पिझ्झाला जाळीही खूप छान पडली आहे आणि खालूनही बघा पिझ्झा खूप छान बेक झालाय. तुम्ही सुद्धा हा पिझ्झा बनवा आणि तुमचे फीडबॅक कमेंटद्वारे कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि आपल्या mudpaak khana by sangita या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.